हॅलो डापकर आवाज येतोय का तुम्हाला हा सर बोला ना आवाज येतोय ना तुम्हाला येतो येतो ब्रेक फूड लागण्यामध्ये येतोय आता बरं मला सांगा पूर्णीमध्ये मध्ये काय झाले ढगफुटी झाली मला मेसेज आले कार्यकर्ते सर सर आहे सर, सर, सर कालचा खूप पाऊस आहे मी रात्री पुणेलाच होतो म्हणजे दुपारी एक बैठक ठेवली होती खूप खूप मोठा पाऊस आहे आपली यंत्रणा पूर्ण आहे आणि ते शहरातही त्या कस्तुरबा गांधी शाळेमध्ये पाणी वगैरे गेलं होतं खाली गुडघ्या इतकं पाणी होतं जवळपास आता पाणी काढून दिले पण खूप मोठा पाऊस होता सर कालचा मागच्या पावसापेक्षाही मोठा होता बर मला सांगा हे कुठल्या कुठल्या एरियामध्ये आहे तो कुठल्या कुठल्या एरियामध्ये जवळपास सगळी सर जवळपास सगळीकडे पूर्ण आणि पूर्णच्या पलीकडल्या भागात जास्त आहे सर आग साईडला आता डापकर साहेब एकच काम करा सर घरं पडले असतील ताबडतोब पंचनामे करा जनावर वाहून गेले असतील जनावर वाहून गेले असतील कुठं काय ते ताबडतोब सगळं हे करा पंचनामे okay, करा त्याचे आणि एखादं जनावर वाहून गेला असेल तर रिपोर्टिंग घ्या त्याची काय होतंय म्हणजे पोस्टमॉर्टम केलेलं नाही किंवा आणखी काही केलेलं नाही त्याच्यामुळे प्रॉब्लेम येते वाहून आयडेंटिफाय करा वाहून गेलेलं जनावर त्याला आयडेंटिफाय करा आणि रेकॉर्डला घ्या जनावरांचे पैसे मिळाले पाहिजे शेळ्या मेंढ्या काही वाहून गेले असतील त्याचे पैसे म्हणजे शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत आणि जिथं जिथं सरसगट आता मला वाटतं सरसगट पंचनामे करावे लागतील तुम्हाला आता नुकसान झालं ते सगळं रेकॉर्डर आपण घेऊ आपली टीम कालपासूनच बाहेर फिरलोर आहे चार चार लोक एका ठिकाणी अडकून बसले होते पाण्यात आपण बोट परबून मागवली होती बोटीनं ते माणसं पण काढले बाहेर सुरक्षित आणि आता एकही शेतकरी राहायला नाही पाहिजे सगळ्यात तुम्ही पंचनामे करा खूप नुकसान झाले आपण सगळे पण करू मध्ये काहीच म्हणजे बाकी राहिलंच नाही पाहिजे काय सगळं घ्या आता म्हणजे काय बिलकुल बिलकुल वंचित कुणी राहणार नाही नुकसान शंभर टक्के शं, घेऊ साहेब शंभर टक्के घ्या आता पुर्णेचा विषय झाला आणि घराची पडझड झाली वाटतं घराची पण पडझड झाली वाटतं एक दोन ठिकाणची रिपोर्ट आलेच साहेब तुझ्या आणखीन बघा आणखीन बघा माझा माझा कार्यकर्ता तिथे आपलं सुभाष देसाई आहे तालुका अध्यक्ष बरं बरं सुभाष देसाईला मी तुम्हाला बोलायला लावतो त्याच्यानंतर माझा प्रभारी हो। बंटी कदम आहे बरं बरं बंटी कदमला तुम्हाला शहरातला किंवा प्रभारी आहे तो तो काही तुम्हाला सोबत हे करेल तुमच्या लोकांसोबत जाईल सुभाष देसाई बघल ते सांग सगळं हे करून तुम्ही जरा करा मी जरा दिल्लीमध्ये हे जरा वेगळ्या कामासाठी मी दिल्लीमध्ये आहे जरा थोडस मी जरा हां मी लवकर आलो तर लवकर येईन मी मला वाटते आज जर माझं झालं तर मी औरंगाबाद फ्लाईटने येतो आणि तिथून तसं तुम्ही आज संध्याकाळपर्यंत पोहोचतो उद्या मग आपण राऊंड घेऊ हो काय मी पूर्ण घेतला राऊंड आज पालम मध्ये पण जाणार आहे मी आता पालम मध्ये पण आणि पण सततचा पाऊस चालू आहे मध्ये आणि आता पालमचा काय विषय पालमचं कसं झालंय मी पाहतो ना सर काल तिकडे पाऊस होता मध्ये थोडा कमी होता परंतु नाही होता पण पालम पूर्ण जरा जास्त आहे हा पालमचं बी जास्त आहे तर पालम बी सरसगट पंचनामे करून टाका पालमचे मी जातो साहेब आज तिकडे तहसीलदार नाही बोलवलेला आहे पूर्ण टीम बोलवली हो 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 वाघमारे तहसीलदारचं हो काय त्याच्या मुलीचं काय झालं आता नाही सर तो दवाखान्यातच आहे इथल्या मॅडम कडेच चार्ज आहे परंतु आहे का मॅडम कडेच चार्ज आहे हो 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 मग आता वाघमारे तिथं हैदराबादलाच आहे आणखी हैदराबादला सर दवाखान्यातच आहे मुलीचं काही झालं नाही सर मुलीला त्याला बघू द्या चांगला अधिकारी काही काही अडचण सपोर्ट करा काही काळजी करू नको मला बिलकुल नाही बोलतो सर मी त्याला दोन दिवसाला बोलतो काही अडचण नाही त्याला सपोर्ट करतो सर हो हो आणि गंगाखेड मध्ये काय आलं मध्ये थोडं कमी साहेब मध्ये कसं आपलं एक तर म्हणजे पाऊस थोडासा सुरुवातीपासून थोडा कमी होता आपण मागे मध्ये कंटिन्यू चालू आहे म्हणून चालू चालू साहेब चालू ते नुकसान असेल तर मी पूर्ण ऑफिस बोलवले तर सतत पावसामुळे असेल ना समजा ठीक आहे उन्नीस बीस असेल तर करून घेतलं पाहिजे हो आपण काय आपण शेतकऱ्याला सगळी मदत करा अगदी अगदी साहेब काही अडचण नाही सर मी आज अग्रिकल्चर ऑफिसर आणि आपले लोक बोलवतो आपण म्हणल्याप्रमाणे पूर्ण एकदा व्हेरिफाय करायला सांगतो तुम्ही लक्षात ठेवा सगळे अधिकारी मग तुम्ही तहसीलदार असाल डिप्टी कलेक्टर असाल कृषी अधिकारी असाल कृषी सहायक असेल हे सगळे शेतकऱ्याचे पोर आहेत शंभर टक्के सर नक्की नक्की सर सगळे शेतकऱ्यांचे पोर आहेत मी काय आभाळातून पडलो नाही तुम्ही काय आभाळातून पडलेलं नव्हतं आणि हा आणि शेतकऱ्यांना शंभर टक्के मदत झाली पाहिजे गंगाखेडमध्ये गायखेडमध्ये घ्या पालम मध्ये घ्या आणि पूर्ण गावखेड पालम तर सरसगड घ्या म्हणजे पूर्ण आणि पालम हे तर सरसगड घ्या आणि गंगाखेडमध्ये बघा आता दोन दिवसा सततचा पाऊस आहे तर मग मॅक्झिमम मध्ये पण घ्या हो साहेब हो हो काही नुकसान सगळं सगळं घेऊ सर आणि मी आज संध्याकाळी शंभर टक्के यायचा प्रयत्न करतो बर हा संध्याकाळी जर मग उद्या आपण काय करू उद्या सगळीकडे राऊंड घेऊ आपण बरं साहेब साहेब उद्या राहून घेऊ कारण का हो आज, आज काम जर संपलं ना माझं शंभर टक्के हो साहेब काही अर्थ उद्या नाही संपलं काम तर मला थांबावं लागेल जरा ते काम महत्वाचं काम आहे ते महत्वाचं आहे नमामी गंगेचं काम थांबलोय मी बरोबर तो मोठा आपला दोनशे तेरा कोटीचा प्रोजेक्ट थांबलोय मी ते आहोत आपण आले तर आपण सोबत जाऊ आपल्याला त्या कामासाठी लागलं तरी आम्ही फिरतो काल ते, ते। शुगर कॉन्फरन्स होत तिथे मी गेलो होतो तिथे जाऊन गडकरी बोललो ते आणि जोशी साहेब पण सोबतच होते तर त्यांना प्रल्हाद जोशी आहेत बघा ते फूड मिनिस्टर वगैरे आहेत ते त्यांनाही त्यांनी सांगितलं होतं पण आता ते काय झालंय ते आणखीन एक दुसरे मंत्री आहेत तर गडकरी साहेब सोमवारी मला येतो म्हणलेत बर साहेब आणि तोपर्यंत म्हणले मला आज म्हणले तर आज जर समजा मला अपॉइंटमेंट जर आपलं ते होत आपलं ते थांबणार आवश्यक असेल तर बिलकुल थांबाय पर्सनल उद्या पण फिरतो काळजी पण टाकतो बिलकुल टाका फोटो टाका आणि मला हा फक्त आज जर गडकरी साहेबांनी जर अपॉइंटमेंट जर मला मिळवून दिली समजा तर मला थांबावं लागेल आणि जर आज अपॉइंटमेंट नाही मिळाली तर मग मी थांबणार नाही मग मी आज आपला औरंगाबाद फ्लाईट आहे संध्याकाळचा आहे चालतंय येतो चालतो बिलकुल तेवढं करा आणि बघा म्हणजे कुठल्याही प्रकारचं कमी जास्त काही होऊ नये प्रत्येक शेतकऱ्यांना पाहिजे बिलकुल होणार नाही बिलकुल खालचे आपले अधिकारी खालचे आपले अधिकारी त... कृषी अधिकारी असतील त्याच्या खालचे सहाय्यक अधिकारी इकडे ग्राम आप आपले ग्रामसेवक असतात सगळ्याला समजून सांगा काही बदमाशी करतात काही एखादा दोन करतात पण ते ठीक आहे तुम्ही जर अशा टाइमला सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे सहकार्य करायला शेतकऱ्याला लक्षात ठेवा सर शंभर टक्के बिलकुल मेन घेतील आपले लोक पूर्ण वेळ फिरतील काही अडचण नुकसान कोणाचं वंचित ठेवणार नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चला हो सर ओके थँक्यू सर थँक्यू सर थँक्यू